प्रचंड प्रतिसादाने दिग्रस येथे हॉटेल दरबार सुरू. कोलकाता, लातूर, उत्तराखंड व महाराष्ट्रातील 18 कारागिराकडून शाकाहारी व मांसाहारी पदार्थाची 132 प्रकारचे डिशेस उपलब्ध. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. Birthday party, kitty party, anniversary party करिता विशेष व्यवस्था. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, दिग्रस. संपर्क: आतिक भाई महाराष्ट्रवाले, दिग्रस. मोबाईल क्रमांक 8896858585. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या नामवंत शाळेत प्रवेशाकरिता पैसे स्वीकारणे सुरू. वर्ग पाचवी करिता 7,000 तर आठवी करिता 11,000 रुपयाची मागणी. विद्यार्थ्यांना प्रवेश देताना पैसे घेण्याची परंपरा दिग्रसच्या एका नामवंत शाळेने सुरूच ठेवल्याने ही शाळा सुरू राहावी म्हणून प्रार्थना करणारे पालक नाराजी व्यक्त करीत आहे. ज्यावेळेस या शाळेची SIT चौकशी सुरू झाली, त्यावेळेस ही शाळा निरंतर सुरू राहावी याकरिता अनेक पालकांनी प्रार्थना केली, परंतु SIT चौकशीमध्ये काहीच होऊ शकत नसल्याचा अंदाज शाळेला आला असावा, म्हणून शाळेची हिंमत वाढली असून पूर्वी चिठ्ठीवर पैसे घेतले जायचे, आता तर मुख्याध्यापकाच्या स्वाक्षरीने देणगी पावती देऊन वर्ग पाचवी व वर्ग आठवीमध्ये प्रवेश देणे सुरू आहे. वर्ग पाचवीचा रेट 7,000, ज्यामध्ये देणगीच्या नावाच्या एक 3,000 व दुसरी 4,000ची पावती, तर वर्ग आठवीच्या प्रवेशाकरिता एक 5,000ची व दुसरी 6,000 रुपयाच्या देणगीच्या पावत्या दिल्या जात आहे. ज्या मुख्याध्यापकाची पावतीवर सही आहे त्यांना विचारले असता आम्ही प्रवेशाकरिता पैसे घेतले नसल्याचे त्यांनी सांगितले. शाळेची एवढी हिंमत वाढली की एका माजी नगर परिषदेच्या उपाध्यक्षाने गरीब तीन मुलांना वर्ग पाचवी करिता प्रवेश मिळावा याकरिता शाळेला विनंती केली असता तीन विद्यार्थ्यांचे 21,000 मागितले. याबाबत गट शिक्षण अधिकारी मुकेश कोंडावार यांना सांगितले असता पालकांनी लेखी तक्रार दिल्यास कारवाई करणार असल्याचे म्हटले आहे. गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण देणारी शाळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या शाळेने देशाला व महाराष्ट्राला मोठमोठे अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर, नामवंत शिक्षक घडविले, परंतु गरीब विद्यार्थ्याकडून पैसे घेऊन शाळा प्रवेश देत असल्याने जनमानसात शाळेविरुद्ध नाराजी व्यक्त होत आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.